मला काय मी धर्मवीर दोन हा चित्रपट आता बाहेर आलेला आहे चित्रपट अजूनपर्यंत नाही पण लवकरच पाहणार आहे पण जे काही सत्य आहे ते त्या धर्मवर टूच्या च्या माध्यमातून परत एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेला आहे ज्या पद्धतीने घाण्याला राजकारण उद्धव ठाकरे आणि त्याची टोळी वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये करत होती त्याच कुठे नाही तरी वस्त्रहरण धर्मवीर टू मध्ये झालेला असं मी ऐकतोय चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला मी माझं मत सांगेन भास्कर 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 जाधव हो आज म्हटले की हे एक मी भास्कर जाधव झाल्याची चर्चा होती चर्चा घ्या लक्षात घ्या आता तो संशय वर्षानुवर्षाचा आहे पण जो राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेंनी त्यांना मारून टाकण्याच्या सुपाऱ्या दिलेल्या राज साहेबांना पण असंख्य वेळी त्यांच्या जीवाला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेच्या माध्यमातून झालेलं एकनाथ शिंदे साहेब जेव्हा त्याच्या महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते स्वतः ते सांगितलं होतं की मुद्दामून त्यांची सुरक्षा कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता म्हणजे आनंद दिघेंच्या पण काळामध्ये आनंद दिगे मोठे होणं हे कोणाला आवडत नव्हतं म्हणजे राणे साहेबांच्या राणे साहेब राज साहेब एकनाथ शिंदे साहेब आणि तेव्हा आनंद दिघेंच्या पूर्ण ह्या प्रवासामध्ये एकाच माणसावर शौशेची सुई येते कधी करी ना कधी तरी सत्य बाहेर आलं पाहिजे ना आपल्या राजकीय अंतर्गत विरोधकांना मारून टाकण्याची प्रवृत्ती ही कोणामध्ये आहे चार चार घटना मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत म्हणून समाजदारको इशारा आहे उद्धव ठाकरे दबावात आहे असं भास्कर जाधव म्हटले सर सर उद्धव ठाकरे दबावात आहे मी तुम्हाला चार घटना चार शिवसैनिकांबद्दल सांगितलेलं आहे हे सगळ्या लोक सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या पद्धतीने बोललेल्या आहेत हॅलो राणे साहेबांनी ते सांगितलं एकनाथ शिंदे साहेबांनीही ते सांगितलेलं आहे आणि धर्मवीर च्या पहिल्या पिक्चरच्या क्लायमॅक्स मधून उद्धव ठाकरे शेवटच्या का उठून गेले तरी तरी विचारा ना सर भास्कर जाधव स्वतः